एक्वा फेस्टिवल हे विविध प्रकारच्या भाषांबाबत तसंच मत्स्य व्यवसायाशी संबंधित समुदायाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी योग्य व्यासपीठ असल्याचं मंत्री रोहन खवटे म्हणाले या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर युवा उद्योजकांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी क्युलिनरी पर्यटनाला देखील अधिक प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली पाहूया या कार्यक्रमाची क्षणचित्र दिव्याचं उजवाड सगळे आसमंत फाकू खास करून फिशरीज मिनिस्ट्री आणि फिशरीज मिनिस्ट्रीच्या जो अर्थिक उदरगती खाती जो योजणं असतात तो सगळ्या लोकांमधी पवू असं आम्ही मागूया जेव्हा पहिले की फिशरीज सेक्टर हो खूप इम्पॉर्टंट सेक्टर आहात आर्थिक बाजू पळली जे देशा खूप मदत जातली आणि मदत आता ते सेक्टरां लक्ष देऊन हो वाढोव गरज आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्यानी पहिली ग्लोन एव्होलूशन केले ग्लोन एव्हल्युशन माध्यम मागीर नंतर त्यांच्यानी प्राईम मिनिस्टर संपदा योजना म्हणून केली ज्याच्या माध्यमात जे नुसेमारी पर्यंत लोकांपर्यंत जे पाव पर्यंत जे जे वस्तू लागतात इन्फ्रास्ट्रक्चर असो ज्या फिशरमॅनाक मेकनिक फिशी असो किंवा बी सामुग्री असो त्याचबरोबर जेट्टी पर्यंत मार्केटात वचा सारखे इन्सुलेटर ट्रक असो किंवा थ्री व्हीलर असो फोर व्हीलर असू किंवा टू व्हीलर असो या माध्यमात हे सगळी सहाय्य दिवप केलेले असा त्याचबरोबर बऱ्यापैकी स्टोरेज दिवप ते सबसिडी आहात याचा एकूच अर्थ की जे मच्छिमारांकडस नुसते वय कंज्युमर पर्यंत बऱ्यापैकी असे प्रत्येक त्याचा फायदो जावचो प्रत्येक काम गावचे आणि त्याच्या बरोबरच जे नुसतेकार किंवा वेगवेगळे स्पेसिफिक बिजनेस करपाक किंवा एंटरप्रायज करपाक ह्या सगळ्यांक एका माध्यम एका चत्रा खातीर हाडपा खातीर सगळे प्रयत्न आहा एक वाटेन अवेरनेस तयार करता आसतना एक वाटेन कॉन्फरन्सीस तयार करता आसतना ज्या माध्यमांतल्यान विचारवंत येवन शिकता आसतना नुस्त्याचे वेगळे वेगळे पदार्थ जावं बाकीचे डिस्कशन जावं एक फॉरवर्ड थिंकिंग फिशरीज डिपार्टमेंट जी सुरवात केल्ली आसा बाबा करता

रिपीटेटीव जातो ना पण इट इज अ गुड इवेंट फॉर ऑल ओफर एट द इयर टू कम एन्जॉय एक्सप्लोर लन गेट अवेरनेस अबाउट थिंग खबर नसता दिला का आणि पर्यटन खात्यातर्फे जे रिजनरेटिव्ह टुरिझम उल जे पर्यटन तर्फे सोसायटी एक्कॉनॉमी आणि एनवारमेंटात Then it is very important that we start talking about Goa and Goa pitches. And if culinary, culinary tourism is a form where today, foodies, Gen X, Gen Alpha, Gen Z, another and now another generation is they would like to come not only sit at one point but also come and explore, explore and try things not only on the sun sand and sea areas but also Goa pitches. And the second, culinary tourism is

तसंच आमचं टुरिझम मिनिस्टर आणि गोयचे फिशरमॅन आणि फिशरमॅना देव बरे करू म्हणटा सर फिशरी मिनिस्टराक सांगता एली आमचे साऊथ गोवाक नाही दोन वर्सां आधी आमचे बाब रोहन कावंटे टुरिझम मिनिस्टर हाय एक फंक्शनाक सांगले सर सगली इस इसली फेस्ता तुम्ही नोताकुज करतात म्हणून मागीर कोलवा काजू फेणी म्हणून फेस्त केले देव बरे करू तेच बाशेन आमचे सावतात फ्रॉम पालोलेम टू दोना पवला भरपूर फिशरमॅन आसात जाणटे तसे नेण्टे तशी भुरगीं एसली फेस्ता आमचे बाणाले गांवांक नाजाल्यार वाडकीचे गावां ना तुम्ही कोरपात जाय सर